नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेतच असाल. मी मालती स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Malti's lifestyle corner, जिथे मी घेऊन येत असते fashion, beauty, lifestyle, skin care, D I Y तसेच टिप्स आणि ट्रिकचे व्हिडिओज. तुम्हाला जर या सगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा आपला हा व्हिडिओ अशा बायकांसाठी आहे की ज्या खूप जास्त गाऊन प्रेमी आहे, म्हणजे चोवीस तास त्या गाऊनमध्येच असतात. तर अशा बायकांसाठी आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला गाऊनचे काही प्रकार सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही एकाच टाईपचे गाऊन न घालता वेगवेगळ्या टाईपचे गाऊन घालून घरातील तुमचा तोच तो बोरिंग लुक चेंज करू शकता. तुम्ही जर चोवीस चोवीस तास गाऊनमध्येच राहत असाल तर तुम्ही दोनशे तीनशेचे गाऊन न घेता चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण जे लो क्वालिटीचे गाऊन असतात, म्हणजे जे दोनशे तीनशेचे गाऊन असतात, त्या गाऊनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या साईज बघायला मिळत नाही आणि ते गाऊन फिटिंगमध्येही नसतात, म्हणजेच ते गाऊन खूप जास्त लूज असतात. पण तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचे गाऊन घेतले तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईज बघायला मिळतात आणि ते गाऊन फिटिंगमध्येही असतात. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे मार्केटमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर असे वेस्टर्न गाऊन बघायला मिळतात, जे तुम्ही दिवसभर जरी घातले तरी ते छान दिसतील. तर चला बघूया ते गाऊनचे प्रकार कोणते. तर नंबर एक आहे कफ्तान गाऊन. अशा प्रकारचे कफ्तान गाऊन हे खूपच स्टायलिश आणि ट्रेंडिंग लुक देतात. यामध्ये तुम्हाला नॉट दिलेली असते, त्यानुसार तुम्ही फिटिंग कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर कलर्स मिळतात. तर अशा प्रकारचे ट्रेंडिंग पॅटर्न तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर नंबर दोन आहे गाऊन विथ दुपट्टा. अशा प्रकारच्या गाऊन सोबत तुम्हाला मॅचिंग दुपट्टा मिळतो. हा दुपट्टा तुम्ही गाऊन सोबत वेगवेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकता. अशा प्रकारचे गाऊन हे सध्या खूप जास्त fashion मध्ये आहे, तर या प्रकारचे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर नंबर तीन आहे अनारकली गाऊन. अनारकली गाऊन हे खूपच fashion मध्ये आहे. या गाऊनला तुम्हाला गळ्याला आणि कमरेला इलॅस्टिक दिलेले असते, त्यामुळे या गाऊनची फिटिंग ही खूप छान बसते आणि त्यामुळे या गाऊनला एक फॅन्सी लुक मिळतो. तसेच या गाऊनला फ्रिल असलेले पफ स्लीव्ज मिळते, त्यामुळे हा गाऊन खूप सुंदर दिसतो. त्यानंतर नंबर चार आहे बटरफ्लाय स्लीव्हचे गाऊन. या गाऊनमध्ये भरपूर नवनवीन कलर्स आणि डिझाईन्स असतात. अशा प्रकारच्या गाऊनला बॅक साईडला फिटिंगसाठी नॉट दिलेले असतात. तर याच्या स्लीव्ज या खूप जास्त स्टायलिश दिसतात. तर हा नवीन पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर नंबर पाच आहे लॉंग स्लीव्ज गाऊन. तर अशा प्रकारचे फुल स्लीव्ज गाऊन हे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. या प्रकारच्या गाऊनमध्ये तुम्हाला वेगवेगळे नेक डिझाईन बघायला मिळतील. तर हे होते काही गाऊनचे प्रकार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Malti's lifestyle corner या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.